नमस्कार मंडळी, मी प्रमिला तिलंग. पाहू शकता तुम्ही इथे मी कंदमुळं आणलेली आहेत आणि कंदमुळं आहेत ना पूर्ण माती लागलेली आहे, कारण ते जमिनीखाली असतात ना, तर भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन असतं या कंदमुळांमध्ये, प्रोटीन असतं, कॅल्शियम असतं. तर आपण आणायची आणि जरूर खायची. जी जी कंदमुळं आपल्याला मिळतात ती आणून खायची. कंदमुळं मी ना टोपामध्ये शिजवणार आहे म्हणून टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. ही बघा कंदमुळं नळाखाली ना स्वच्छ धुवून काढायची. बघा किती माती लागलेली आहे नाही का, कारण ते जमिनीखाली असतात. चवीला म्हणजे बटाट्यासारखीच लागतात, पण जरूर तुम्ही आहे ना कंदमुळं आणून खा, कारण आपल्या शरीरासाठी ना खूप फायदेशीर असतात. त्याने हाडांना ना बळकटी येते बरं का. म्हणून कंदमुळं कुठली पण असो आणायची आणि खायची. चवीला जरी ती चांगली नसली लागली तरी आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. म्हणून नेहमी ज्या ज्या भाज्या आपल्याला मिळतात त्या त्या सीझनमध्ये त्या आणायच्या आणि खायच्या.
कंदमुळं आणलेले आहेत ना, तर तुम्हाला मी दाखवले कसे शिजवले ते. मी इकडे इथे कंदमुळं आपले ना शिजून झालेले आहेत. तर कंदमुळं मी पाव किलो आणलेले आहेत, जास्त नाही. तर जेवढं आपल्याला लागेल तेवढंच करून खायचं. तर इथे बघा मी तीनच उकडलेली आहेत. तर कंदमुळं आपली ही छान अशी उकडल्या गेलेली आहेत. तर मी आता तुम्हाला ही सोलून दाखवते.
तर आपल्याला जी जी कंदमुळं मिळतील ना ते ते आपण आणायची आणि खायची. तर कंदमुळांमध्ये कसं भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, प्रोटीन असतं, भरपूर भरपूर असे व्हिटॅमिन्स असतात. तर जरी चव त्याची चांगली नसली लागत तरी पण ते आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहेत ना. तर सर्वांनी आणा आणि खा. हे बघा उकडून झाल्यावर सहज अशी ना सालं निघतात, बघू शकता तुम्ही. हे बघा किती छान ना. तर नक्की खा. अशा पद्धतीमध्ये बघा शिजल्यानंतर अशी सालं निघतात आणि खायची. जेवढं आपल्याला लागेल तेवढीच उकडायची आणि खायची. आता मी तुम्हाला हे सर्व कंदमुळं सोलून दाखवते. हे बघा, हे बघा इथे आपले ना सालं काढून झालेली आहे. तर मी तुम्हाला ना कापून दाखवते. हे बघा अगदी बटाटा असतो ना तशा पद्धतीमध्ये बघू शकता तुम्ही. हे बघा असे छान शिजले गेलेले आहेत. तर मस्तपैकी असे ना चवीला छान असं, चव नका बघू पण खा. तुकडे करून हे बघा आता मी सर्व हे असे तुकडे करणार आहे. हे बघा असे ना तुकडे करायचे, आपण बटाट्याच्या भाजीला तुकडे करतो ना तशी. तुम्हाला जर भाजी करून खायची असेल तुम्ही भाजी करून खाऊ शकता, किंवा नुसतं खायचं असेल तरी याच्यावरती मीठ, चाट मसाला वगैरे टाकून खा, छान लागतं. कसा वाटला व्हिडिओ कंदमुळाचा ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.